अल्पसंख्याक मुस्लिम समाजातील मुलांना शिक्षणात उच्च आणि व्यावसायिक शिक्षणाचा चांगला उपयोग व्हावा या दृष्टीने महाराष्ट्र सरकारने बुधवारी Maulana Azad research and training इन्स्टिट्यूटची मार्टीची स्थापना करण्यात आली असल्याची माहिती महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इंद्रिसभाई नाईकवडी यांना दिली आहे. महाराष्ट्रात बार्टीच्या धर्तीवर अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी मार्टीची स्थापना करण्याची मागणी अल्पसंख्याक मेळाव्यात करण्यात आली होती. त्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने मार्टीची स्थापना केली आहे. यामुळे अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांना यांचा मोठा फायदा होणार असल्याचे त्यांनी सांगितले.
महाराष्ट्रातील अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत एक महत्त्वपूर्ण आणि क्रांतिकारी निर्णय मंत्रिमंडळाने घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं जो राज्यव्यापी मेळावा घेण्यात आला होता फेब्रुवारी महिन्यात, त्यावेळीपासूनची सातत्याने मागणी करीत होतो की मार्टी म्हणजे Maulana Azad research and training institute या संस्थेची स्थापना करण्यात यावी म्हणून. आणि त्याच अनुषंगानं ती सर्व तयारी चालू होती आणि त्यात दोन प्रकार असतात, एक डेलिबरेटिव्ह आणि एक्झिक्युटिव्ह विंग. एक्झिक्युटिव्ह विंगकडून तो प्रस्ताव येताना काही नकारार्थी असतं लिहिलेलं असतं, पण शेवटी डेलिबरेटिव्ह विंगला तो डिसिजन पॉवर आहे आणि ती डिसिजन पॉवर वापरून त्याची मंजुरी दिली जाते. आज तशाच पद्धतीनं मंत्रिमंडळानं विशेषतः अजितदादा पवार यांचे फार मोठे प्रयत्न त्यामागे आहेत आणि त्यांनी फार आग्रहानं हा विषय मंजूर करून घेतलेला आहे. त्यामुळं आम्ही अल्पसंख्याक समाजाच्या वतीनं सर्व मंत्रिमंडळाचं आणि विशेषतः अजितदादा पवार यांचं आम्ही अभिनंदन करतो. माननीय मुख्यमंत्री, दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो आणि या माध्यमातून अल्पसंख्याक समाजाच्या शिक्षणाच्या बाबतीत एक फार क्रांतिकारी निर्णय आज घेतला गेला, याबद्दल समाधान व्यक्त करून पुन्हा एकदा धन्यवाद देतो.